नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी टोटल मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी खर्च किती येणार आहे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1500 स्क्वेअर फूटचं construction करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये टोटल मटेरियल खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्वात आधी मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, मटेरियलची माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचं 1500 स्क्वेअर फूटचं जे construction आहे त्यासाठी मटेरियल तुम्ही कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं वापरणार आहेत, जसे प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल किंवा स्टील असेल, सिमेंट असेल, कोणत्या कंपनीचं किंवा कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत त्यावरती मित्रांनो टोटल खर्च अवलंबून असतो मटेरियलचा. पण एक आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की 1500 स्क्वेअर फूटचं जर construction असेल तर मटेरियलसाठी तुमच्याकडे किती पैसे असणे आवश्यक आहे. तुम्हाला अंदाज येण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, 1500 स्क्वेअर फूटच्या construction साठी सिमेंट किती लागणार आहे? 600 ते 650 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. एका सिमेंट बॅगची किंमत आपण 400 रुपये धरलेलं आहे, एक ॲव्हरेज धरलेला आहे. सिमेंटसुद्धा कंपनीवरती रेट अवलंबून असतो, पण आपण एका सिमेंट बॅगचं एक ॲव्हरेज 400 रुपये धरलेले आहेत. आपल्याला लागणार आहेत 600 बॅग, त्याचे झाले 2,40,000 रुपये सिमेंटसाठी. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? मित्रांनो, तुमचा 1500 स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे स्टीलचा, त्यावरती स्टील किती लागणार आहे अवलंबून आहे. पण आपण एक नॉर्मली 5,500 ते 6,000 किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. स्टीलचा रेट आपण पर किलोचा 75 रुपये धरलेला आहे. 5,500 किलोचे झाले 4,12,500 रुपये स्टीलसाठी. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? मित्रांनो, वाळू म्हणजे आपण क्रसँड धरलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी वाळू मिळत नाही, क्रसँडमध्ये सर्व construction चं काम केलं जातं. वाळू मित्रांनो आपल्याला म्हणजे क्रसँड 30 ते 32 ब्रासच्या आसपास आपल्याला क्रसँड लागणार आहे. 32 ब्रास जरी आपण धरलं तरी आपल्याला क्रसँडचा रेट आपण ब्रासचा 6,500 रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे क्रसँडचा. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण एक उदाहरणासाठी 6,500 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. आपल्याला लागणार आहेत क्रसँड 32 ब्रास, त्याचे झाले 2,08,000 रुपये. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? टोटल आपल्याला RCC कामासाठी खडी 18 ते 20 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. आपण 20 ब्रास धरूया. आता खडीचा ब्रासचा रेट आपण 5,500 रुपये ब्रासचा हिशोब धरलेला आहे खडीचा रेट, त्याचे झाले खडीचे 20 ब्रासचे झाले 1,10,000 रुपये. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? वीट मित्रांनो 1500 स्क्वेअर फूटसाठी बाहेरील बांधकाम जर 9 इंची असेल आणि आतील बांधकाम जर 4 इंची असेल तर 22 ते 24 हजार विटा लागू शकतात. आता प्लॅनप्रमाणे गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो, वीट किती लागणार आहे, पण मिनिमम या रेंजमध्ये लागतं. 22 ते 24 हजाराच्या आसपास विटा लागतात. आपण 24,000 विटा धरूया लागणार आहेत. आता एका विटाची किंमत आपण 8 रुपये धरलेली आहे एका विटाची किंमत. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. 24,000 विटांचे झाले 1,92,000 रुपये. त्यानंतर आपल्याला टाईल वगैरे येण्यासाठी किती खर्च येणार आहे मित्रांनो, तुम्ही 1500 स्क्वेअर फूटमध्ये सर्व रूममध्ये टाईल बसवणार आहेत, त्याचबरोबर टॉयलेट बाथरूममध्ये टाईल बसवणार आहेत. आता ग्रेनाईट आहे ते रूममध्ये तुम्ही कुठे कुठे वापरणार आहेत, नॉर्मली किचनवरती तर वापरले जाते आणि त्याचबरोबर तुमचं जिना टप्पे असेल किंवा तुमच्या खिडकी चौकटीच्या फ्रेम तुम्ही जर ग्रेनाईटमध्ये बनवणार असाल तर हा खर्च थोडाफार मित्रांनो कमी जास्तसुद्धा येऊ शकतो. आता तुमची रिक्वायरमेंट कशी आहे, तुम्ही 1500 स्क्वेअर फूटमध्ये ग्रेनाईट कुठे कुठे बसवणार आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. पण टाईल व ग्रेनाईटसाठी 1.5 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो मटेरियलसाठी. त्यानंतर आपल्याला खिडकी, दरवाजे, स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो, 1,40,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमचं जे 1500 स्क्वेअर फूटचं construction आहे त्यामध्ये खिडक्या किती आहेत, चौकट किती आहेत किंवा खिडक्यांना स्लायडिंग किती ठिकाणी बसवायचे आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी 1,40,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण प्लंबिंगचं मटेरियल खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस क्वालिटीवरती आणि कंपनीवरती रेट मित्रांनो डिपेंड आहे. पण नॉर्मली आपण जर एक चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल जरी पकडलं तरी 1 लाख रुपयाच्या आसपास प्लंबिंगच्या मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, पेंटिंगच्या मटेरियलसाठी 90,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी 85,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली एक तुम्हाला अंदाज मिळणार आहे की 1500 स्क्वेअर फूटचं जर construction असेल तर मटेरियलसाठी किती पैसे लागू शकतात. मित्रांनो आता जे सर्व तुम्हाला मटेरियल सांगितलं आहे यांची जर टोटल बेरीज केली तर 17,27,000 रुपये मित्रांनो हा या मटेरियलचा हिशोब लागतो. म्हणजे तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर मटेरियलसाठी 1500 स्क्वेअर फूटसाठी 17 ते 18 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. 17 ते 18 लाख रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.